जय महाराष्ट्र. नोव्हेंबर 4, 2025. महाराष्ट्रात, देशात हवामान पावसाचा, अवकाळी पाऊस आहे शेतकऱ्यांनो. काही भागात पाऊस पडेल थोडाफार, अवकाळी म्हणून बरं ध्यान धरा. हे पाऊस बरसातीचा नाही, हे अवकाळी म्हणून ध्यान ठेवायचं. कोण्या भागाला पडले त्या काही भागाला पडायचा नाही, काही भागाला ढगाळ वातावरण राहील, काही भागाला उन्हाचा कडाका होईल, काही भागाला गरमीसुद्धा येईल शेतकऱ्यांनो. कोणताही जिल्हा राहू द्या, तालुका राहू द्या, गाव खेड राहू द्या. आणि सूर्यदर्शन निघाल्याच्या नंतर तुम्हाला 2 घंटे अजिबात तुम्हाला एकही ढगाळ दिसणार नाही शेतकऱ्यांनो. 2 घंट्याच्या बाद तुम्हाला ढगाळ वातावरण होईल बघा. प्रत्येक जिल्ह्यात, तालुक्यात हवामान सांगणार आहेत आम्ही. कोणताही जिल्हा राहो, तालुका राहो. आमचं नाव आहे Ramrao Bhategaokar, फुलकळस, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. अचानकात एखादं अनेक वातावरण बदललं तर प्रत्येक जिल्ह्याला मॅसेज सोडल्या जाईल शेतकऱ्याच्या आनंदाचा म्हणून.